राज्यात उन्हाचा चटका कायम आहे, तर दुसरीकडे पावसाला पोषक वातावरणाचीही निर्मिती झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पुढील चार दिवसात पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने हिंगोली जिल्ह्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर नांदेड जिल्ह्यात पाच दिवस पावसाला पोषक हवामान आहे. रविवारी आणि सोमवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवारी काही भागात पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात शनिवार आणि रविवारी तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात उद्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा जिल्ह्यात आज तर भंडारा जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात आज, उद्या आणि सोमवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी पावसाला पोषक हवामान असल्याचंही हवामान विभागाने स्पष्ट केलंय. मध्य महाराष्ट्रातही काही भागात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाची शक्यता आहे. तर पुणे आणि सातारा जिल्ह्यात आज पावसाचा अंदाज देण्यात आलाय. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक भागात उन्हाचा चटकाही चांगलाच वाढलाय. आजही विदर्भात उन्हाचा चटका अधिक होता. अकोला येथे सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.